लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र नैनाला जबरदस्त धक्का बसणार आहे. नैनाने दोन कामं केलेली असतात. एक म्हणजे तिने स्वामीनाथनच्या पीएला पोर्टफोलिओ पाठवलेला असतो, तिचे सगळे फोटो पाठवलेले असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला तिला ती हे मिळावी, मॉडेलिंगचे ऑफर मिळावी. पण इथे घडणारी घटना वेगळीच असते. एवढंच करून नैना थांबत नाही, तर नैनाने अद्वैतकडून तो नेकलेस सुद्धा घेतलेला असतो. तो नेकलेस तिला मिळतो आणि तो नेकलेस घेऊन ती घरी मिरवत येते. पण त्यावेळेला आबांना मात्र आता कलाला हा नेकलेस मिळावा असं वाटत असतं. आबा तो नेकलेस पाहतात, त्यावरती कला म्हणते, आबा मला खरं तर नेकलेस वगैरे याचं काही हे नाहीये, नैनाताईला हवा होता तो नेकलेस मिळाला, पण तिने ज्या पद्धतीने तो नेकलेस मागून घेतला मला खरंच ती पद्धत नाही आवडली, मला खरंच नाही आवडलं, पण ज्याची त्याची मर्जी. यावरती आबा म्हणतात, खरं तर मला तुला नेकलेस द्यायचा होता, पण हा नाही, आपला एक खानदानी नेकलेस आहे आणि तो खानदानी नेकलेस मी तुला देणार आहे. यावरती कला सांगते, आबा खरंच मला म्हणजे हे नेकलेस वगैरे या गोष्टींचं काहीच हे नाहीये. आबा म्हणतात, तुला नाही ना त्याच गोष्टी तुझ्याकडे मी देणार आहे, खानदानी सेट आहे, सरोज नंतर म्हणजे सरोजला पण दिलेला आहे आणि आता एक तुला देणार आहे. मोठ्या सुनेला तो नेकलेस द्यायचा. आता नैनाला ऑलरेडी तिने मागून हक हट्टाने घेतलाय, त्यामुळे तिला काही देण्याची गरज नाहीये, हा नेकलेसचा सेट तुलाच मिळणार. तोपर्यंत इकडे आता नैनाला कळतं की मला एवढं नाटकं करून हा नेकलेस मिळाला, पण यापेक्षा भारी किमतीचा, यापेक्षा कितीतरी पटीने जास्त किमतीचा असलेला नेकलेस हा कलाला मिळालेला आहे. मग तिची जळफळाट होते आणि ती म्हणते, खरं सांगायचं तर मी कलापेक्षा मोठी आहे आबा, आणि तुम्ही मला न देता कलाला दिलात. यावरती आबा म्हणतात, सुनबाई आत्तापर्यंत तुझं सगळं ऐकतोय ना, म्हणून जरा जास्त तोऱ्यात वागू नकोस. राहुल समजव तुझ्या बायकोला, तुझी बायको जरा जास्त हवेत उडते असं नाही का वाटत तुला? तिला जरा ठिकाणावरती आण, प्रेग्नेंट आहे म्हणून तिला कुणी काही बोलत नाहीये, तर हिने ऑफिसमध्ये जाऊन अद्वैतला धमकी देऊन नेकलेस मिळवलाय. माझी तब्येत बरी नसल्यामुळे अद्वैत काही बोलला नाही, आपल्या प्लेडीचा एक्सक्लुझिव्ह नेकलेस आहे आणि मी माझे माझ्या बायकोचे दागिने किंवा माझे दागिने कोणाला द्यावे हा सर्वस्वी माझा निर्णय आहे. यावरती कला म्हणते, राहुल तुला कळतंय का, आपल्याला इथे पार्शलिटी होते, तू काही चांदेकर नाहीयेस ना, म्हणून आपल्यासोबत ही पार्सलिटी होते. असं म्हणत मुद्दाम नैना आता काहीतरी बडबडायला लागते. राहुल तिला बडबडू देतो, राहुलला तेवढंच पाहिजे असतं. पण आबा मात्र यावेळेला गप्प बसणारे नसतात आणि ते म्हणतात, खबरदार तुझं तोंड बंद कर, आत्तापर्यंत चांदेकर आणि हा भेदभाव इथे झालेला नाहीये, तुला जे वाटेल ते कर, पण कला मोठी सून आहे, तिलाच तो नेकलेस मिळणार खानदानी, तिने नाकारला तर तो माझ्याकडे परत येईल, पण तुझ्यासारख्या स्वार्थी मुलीला तो मिळणार नाही, असं म्हणत आबांनी नैनाची फारच लायकी काढलेली असते. पण हाच झटका नैनाला पुरेसा होणार नसतो, नैनाला दुसरा झटका बसणार असतो. इकडे ज्या वेळेला दुसऱ्या वेळच्या डिझाईन पाहण्यासाठी ज्या वेळेला इकडे आता स्वामीनाथन येतात तेव्हा स्वामीनाथनला पुन्हा एकदा अद्वैत आपल्या इथल्या सगळ्या डिझाईन दाखवतो. स्वामीनाथन म्हणतात, तुम्ही मला इथे चेष्टा करण्यासाठी बोलवले का? म्हणजे या सगळ्यामध्ये तुमची ही चेष्टा ऐकायला मी आलेलो नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा आधीच्या वेळेला तुम्ही अशा तशा डिझाईन दाखवल्यात आणि आत्ता पण तुम्ही अशा तशाच डिझाईन दाखवताय का? ते काही नाही, मला हे सगळं काही पटत नाहीये, मला हे रुचत नाहीये. तुम्ही ताबडतोब मागच्या वेळेच्या तुमच्या डिझाईनमध्ये दाखवलेले डिझाईन असतील तर दाखवा, नाहीतर बंद करा हे सगळं. तोपर्यंत कलाने आता त्यांना हव्यात तशा डिझाईन काढून आता सानिकाकडे दिलेल्या असतात. तोपर्यंत अद्वैत सानिकाला फोन करून बोलावून घेतो. सानिकाला म्हणतो, मागच्या वेळेला कोणत्या डिझाईनने आपल्या डिझाईन दिल्या होत्या? यावरती सानिका सांगते, स्वामीनाथनला या, मी तुम्हाला डिझाईन दाखवते, असं म्हणत आता मात्र स्वामीनाथनला ती डिझाईन दाखवायला लागते. तोपर्यंत कला ऑफिसमध्ये डिझाईन घेऊन आलेली असते. अद्वैत म्हणतो, तू इथे तू इथे का आलेस? यावरती कला आता गडबडते. तिच्या हातामधल्या डिझाईन बघत अद्वैत म्हणतो, या डिझाईन कसल्या आहेत? नेमके स्वामीनाथन तिकडे येत आणि डिझाईन बघत खुश होतात. म्हणजे खरंच मिसेस चांदेकर कसल्या भारी डिझाईन आहेत असं ते कलाला म्हणतात. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, पण या डिझाईन काही हिने नाही बनवलेल्या आहेत. यावरती मग मात्र इकडे आता स्वामीनाथन म्हणतात, असं कसं, या डिझाईन याच घेऊन आल्या होत्या ना? यावरती आता मात्र स्वामीनाथन म्हणतात, माझ्याकडे ना तुमच्यासाठी एक वेगळी ऑफर आहे. त्यावरती कला आता गडबडते. अद्वैत म्हणतो, या डिझाईन तुम्हाला आवडल्यात ना? यावरती स्वामीनाथन म्हणतात, डिझाईन तर आवडल्यात, पण माझ्या डोक्यामध्ये एक वेगळा प्लॅन प्लॅन आहे, हे तुम्हाला मी कॉन्ट्रॅक्ट देईन, पण हे प्लॅनबद्दल मी तुमच्याशी फोनवरती बोलून घेतो, असं म्हणत स्वामीनाथनने अद्वैतला, मला तुमची जी नैना चा नैना आहे ना तुमची वहिनी, तिने मला पोर्टफोलिओ पाठवलाय, पण खरं सांगू का तर या पोर्टफोलिओमध्ये आम्हाला ना अशी मॉडर्न मुलगी इथे आमची ॲड करायला नको आहे. आमचे दागिने जसे पारंपरिक तसेच आम्हाला पारंपरिक सोज्वळपणा असलेली चेहऱ्यावरती अशी मुलगी पाहिजे आहे आणि त्यासाठी मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं तर मी आबांशीच बोलेन, मला तुमच्याशी पण बोलायचं नाही, कारण घरच्या सुनेने ज्या वेळेला एखादं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असतं तेव्हा घरच्या माणसांनी परवानगी दिली तरच मी हे करेन. यावरती आता कलाला धक्का बसतो की नैनाताई डोक्यावरती पडले का? म्हणजे तिने चांदेकरांना पोर्ट चांदेकरांच्या अब्रूचे धिंडवडे काढायचे सुचवलेत का? म्हणजे स्वामीनाथांना पोर्टफोलिओ पाडलाय पाठवलाय, ही तर प्रेग्नेंट आहे, मग ही कशी काय मॉडेलिंग करणार? आता मात्र इकडे स्वामीनाथन आबांना भेटायला येतात. स्वामीनाथन आबांना भेटायला येतात त्यावेळेला तिकडे आता नैना आबांसोबत बोलत असते. त्यावेळेला आबांना स्वामीनाथन म्हणतात, खरं तर तुमच्या सुनेने म्हणजे नैनाने या सगळ्यामध्ये मला न पोर्टफोलिओ पाठवला होता, पण आम्हाला अशी मॉडर्न मुलगी नको आहे. आबा म्हणतात काय, नैनाने, नैना तू पाठवलास? नैना म्हणते आबा काय झालं? आबा आता गडबडतात. आबा म्हणतात अगं पोरी प्रेग्नंट आहेस ना तू. यावरती नैना आता शांत होते. आपण हे काय करून बसलो? या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या म्हणजे आता सगळ्यांना संशय येईल की काय? स्वामीनाथनला समजलं की मी प्रेग्नंट आहे तरी मग ते मला हे देणारच नाहीत. यावरती आबा म्हणतात नाही नाही, म्हणजे तिने आपलं असंच काहीतरी केलं असेल. स्वामीनाथन म्हणतात मी तुमच्याशी वेगळ्या विषयावरती बोलायला आलोय. आबा म्हणतात बोला ना. स्वामीनाथन म्हणतात खरं सांगू का तर आम्हाला ना आमच्या ब्रँडसाठी खरंच एक मॉडेल पाहिजे. नैना खुश होते आणि ठीक आहे ना, म्हणजे मी करायला तयार आहे आत्ता सुरुवातीला. यावरती स्वामीनाथन म्हणतात ऐका, पण तुमच्यासारखी मॉडर्न मुलगी आम्हाला नको आहे, म्हणजे मॉडर्न आम्हाला इकडे नको आहे, आम्हाला एक साधी सोपी सरळ सोज्वळ अशी घरगुती चेहरा असणारी घरगुती चेहरा असणारी मुलगी हवी. यावरती आबा म्हणतात नैना तुझी हिंमत कशी झाली ग कुणालाही न विचारता पोर्टफोलिओ द्यायची? आणि यावर नैना म्हणते मग काय झालं आबा, प्रत्येक गोष्टीमध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही ना मला नेहमीच खाली पडत असता. आता स्वामीनाथन हे सगळं ऐकता आणि ते विचार करतात किती उद्धट मुलगी आहे. त्याच वेळेला तिकडे आता कला येते आणि ताई तू काय बोलतेस, अगं तुला कोणासमोर काय बोलावं समजतंय का? आबा बोलतायत ते योग्य बोलतायत ना? यावरती स्वामीनाथन म्हणतात हाच हाच सोज्वळपणा मला हवे आहे. आबा मी तुम्हाला एक गोष्ट विचारत आहे की तुमची ही सून आहे ना कला, कला चांदेकर, ही माझ्या माझ्या प्रॉडक्टचं शूटिंग किंवा माझ्या प्रॉडक्टचं प्रमोशन करेल का? खरं आहे तर या सगळ्यामध्ये फार काही मॉडर्न कपडे नाही, आपला नेहमीचा पारंपरिक कोल्हापुरी वेश करायचा आहे तुम्हाला, म्हणजे आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमचे प्रॉडक्ट लॉन्च करायचं आहे, म्हणून पारंपरिक वेशभूषा करत महाराष्ट्राचे पारंपरिक असलेले दागिने घालून फक्त फोटोशूट करायचं आहे. यावरती नैना चिडते, हे काय म्हणजे मी तुमच्याकडे पोर्टफोलिओ पहिला पाठवला ना, मग तुम्ही कलाला कसं सिलेक्ट करताय? बाकी कुणी बोलायच्या काही आत इकडे आता नैनाचीच आरेरावी चालू होते. त्यावरती स्वामीनाथन म्हणतात पोर्टफोलिओ कुणी पाठवला, किती पाठवला, कसा पाठवला, कधी पाठवला, यापेक्षा माझी रिक्वायरमेंट काय आहे आणि माझ्या प्रॉडक्टसाठी कोण योग्य आहे मॉडेल हे मी ठरवणार. आबा म्हणतात तुला घरच्यांचा तर अजिबात आदर करता येत नाही, पण बाहेरची व्यक्ती घरात आले तेव्हा तरी जरा शांत बस, असं म्हणत आबा सुद्धा चिडतात. आता नैनाच्या हातातून ते प्रॉडक्ट गेलेलं असतं, पण आबांना मात्र आता आबा सांगतात तुम्ही जे सांगताय ना त्यासाठी मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मला माझा मूल नात नातू अद्वैत आणि सून नातसून कला यांच्याशी बोलावं लागेल, त्यांच्याशी बोलून मग मी ठरवेन. आता मात्र इकडे नैना चिडते, कला कशी काय मॉडेलिंग करते तेच मी बघ. मग मात्र आबा फोन करून अद्वैतला ही गोष्ट सांगतात. अद्वैत म्हणतो काय तू मॉडेलिंग करणार म्हणजे माझा काही प्रॉब्लेम नाही, तुला करायचं तू करू शकतेस. यावरती कला विचार करते, याच्यातून मला चार पैसे मिळाले तर नक्कीच माझ्या घरच्यांच्यासाठी हे उपयोगाला येऊ शकतं. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुला करायचं असेल तर तू करू शकतेस, माझी काही अडखटी नाही किंवा नसेल तर तू नाही म्हणू शकतेस. आता मात्र या सगळ्याची जबाबदारी कलावरती येते. अद्वैतने होकार दिलेला असतो, आबांनी होकार दिलेला असतो, पण नैना हिला आता मुद्दाम हे तू करू नको असं सांगणार असते. पण त्या उपर कलाला पैशाची गरज असल्यामुळे कला आता नक्की काय निर्णय घेणार या सगळ्यामध्ये नैनाच्या विरोधात जात कला आता स्वामीनाथांची ऑफर स्वीकारणार का? ही ऑफर स्वीकारण्यावरती कलाला लाखो रुपये मिळत आपल्या घरच्यांना ती मदत करू शकणार का, की नैनाच बाजी मारणार, पुन्हा एकदा कलाला इमोशनल ब्लॅकमेल करणार? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच कळवा.